कुटुंबाने जिला मृत मानले होते ती 9 वर्षांनी जिवंत घरी परतली. पत्नी मृत असल्याचे समजून पतीने दुसरे लग्न केले आणि आता 9 वर्षांनी मयत पत्नी आली घरी. पूर्वी आपण चित्रपटांमध्ये पाहायचो की वर्षानुवर्षे विभक्त झालेली आई किंवा मुलगा अचानक पुन्हा एकत्र येतो किंवा कुंभमेळा हे एक प्रसिद्ध ठिकाण होते जिथे लोक वेगळे होतात आणि काही वर्षानुवर्षे ते पुन्हा परत येतात. परंतु संवादाच्या या जगात अशा प्रकारे वेगळे झालेले लोक पाहणे दुर्मिळ आहे. परंतु नवीनतम प्रकरण धक्कादायक आहे. एका पुरुषाने 9 वर्षापूर्वी आपली पत्नी गमावली. खूप प्रयत्नानंतर जेव्हा तो तिला शोधू शकला नाही तेव्हा पतीने ती मृत असल्याचे गृहीत धरले आणि पुन्हा दुसरे लग्न केले. मुले मोठी झाली, परंतु 9 वर्षानंतर तीच पत्नी एका आश्रमात जिवंत आढळली. ही बातमी भरतपूरहून आली आहे, जिथे एक महिला अपना घर आश्रमात 9 वर्षांनी तिच्या कुटुंबाशी पुन्हा एकत्र आली. छत्तीसगडमधील रहिवासी तारा 9 वर्षापूर्वी भरतपूरला आली. ती गर्भवती असताना अपना घर आश्रमात आली. तिच्या मुलाला जन्म दिल्यानंतर ती तिथेच राहत होती. आता 9 वर्षानंतर ती तिच्या कुटुंबाशी पुन्हा एकत्र आली आहे. डॉक्टर BM अपना घर आश्रमाच्या संस्थापक भारद्वाज यांनी सांगितले की 9 वर्षांपूर्वी विभक्त झालेली तारा ही जेव्हा आम्हाला मिळाली तेव्हा ती गर्भवती होती आणि मानसिकदृष्ट्या आजारी होती. तिला मागील काही आठवत नव्हते. आम्ही तिला आश्रमात आणले आणि तिचा उपचार केला. या कालावधीत तिने एका मुलाला जन्म दिला. ही घटना घडली तेव्हा मानसिकदृष्ट्या अस्थिर आणि गर्भवती असलेली तारा तिच्या गावी नवरंगपूर येथून जवळच्या जत्रेत सहभागी होण्यासाठी जात होती, जिथे ती चुकीची ट्रेन पकडली आणि घरी पोहोचू शकली नाही. मानसिकदृष्ट्या अस्वस्थ आणि गर्भवती असल्याने तिला 27 मार्च 2016 रोजी करौली जिल्ह्यातील हिंडोन येथील सदर पोलीस स्टेशन येथून उपचार आणि पुनर्वसनासाठी अपना घर आश्रमात दाखल करण्यात आले. तेव्हापासून तिच्यावर उपचार सुरू होते. तिच्या उपचारादरम्यान ऑगस्ट 2016मध्ये तिने एका मुलाला जन्म दिला. आश्रम कुटुंबाने त्याचे नाव हर्ष ठेवले आणि दोघांचेही पालनपोषण अपना घर आश्रमात झाले. तेव्हापासून ताराच्या मानसिक आजारावर उपचार सुरू होते. तिच्या बऱ्या झाल्यानंतर ताराने तिचा पत्ता छत्तीसगड दिला, ज्यावर पुनर्वसन पथकाने संपर्क साधला आणि तिच्या कुटुंबाला कळवले, जे नंतर तिला तिच्या गावी नवरंगपूर छत्तीसगड येथून घेण्यासाठी आले. ताराचा मोठा मुलगा अरिन, भाऊ अर्जुन सिंग आणि जावई रामकुमार यांनी सांगितले की 9 वर्षापूर्वी मानसिक आजारामुळे ती कोणालाही न सांगता घरातून निघून गेली. ती गेली तेव्हा तिचा मोठा मुलगा 9 वर्षाचा होता आणि तिला 3 बहिणी होता. तिची आई गेल्यानंतर त्यांनी सर्वत्र शोध घेतला, पण ती सापडली नाही. पती कमलेशने पुन्हा लग्न केले आणि पुण्यात त्याच्या दुसऱ्या पत्नीसोबत राहतो. वडील दुसऱ्या पत्नीसह पुण्यात राहायला गेले. मग मुले शेती करून स्वतःचा उदरनिर्वाह करत होते. अरिन नावाच्या मुलाचे लग्न झाले आहे आणि त्याच्या बहिणी आता अविवाहित आहे आणि अरिनला एक मुलगा आहे.
दुसरा मुलगा हर्ष अपना घर विद्यालयात चौथीचा विद्यार्थी होता. अपना घर विद्यालयाने त्याला त्याच्या आईसोबत पुढील शिक्षणासाठी ट्रान्सफर सर्टिफिकेटसह पाठवले. जेव्हा आई आणि मुले पुन्हा एकत्र आली तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. आश्रमातील पुनर्वसन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ती तिचा मुलगा, भाऊ आणि जावईसह छत्तीसगडमधील नवरंगपूर येथे राहायला गेली.